मित्र, हे आहेत दुजाराम लोखा चव्हाण, राहणार शिर्ला नेमाने, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
खामगाव.
हे महाराज आपल्या सेवेतून संपूर्ण महाराष्ट्रात विविध आजारांवरचे घरगुती औषध देण्याचं कार्य करतात आणि या औषधातून त्यांनी लाखो जे रुग्ण आहेत यांना बरं करण्याचं कार्य त्या यांनी यांच्या हातामध्ये घेतलेलं आहे. अत्यंत माफक दरात ह्या रुग्णांना त्यांची सेवा देऊन ह्या मुतखडा या प्रभावशाली हा इलाज यांच्याकडे उपलब्ध आहे. या मुतखड्याच्या पेशंटला ते त्यांचं घरगुती जे बनवलेलं तयार केलेलं औषध आहे याबद्दल मी थोडीफार त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार महाराज.
नमस्कार.
आपलं संपूर्ण नाव काय?
माझं नाव दुधाराम लोका चव्हाण, मुक्काम पोस्ट शिर्ला नेमाने, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
आपण महाराज जे हे औषध देण्याचं कार्य आहे हे किती वर्षापासून करत आहात?
हे 1982पासून.
1982पासून.
हो.
जवळपास किती रुग्णांना आपण आतापर्यंत बरं केलं आहे?
जवळपास मी म्हणतो 10-15 हजार लोक झाले असतील. मी त्यावर 1982मध्ये 60 रुपये घेत होतो तेव्हापासून.
आणि आता सध्या आपली फी किती आहे?
300 रुपये.
प्रत्येकी रुग्णाकडून 300 रुपये घेता.
हो हो हो.
आणि हे मुतखड्याचं जे औषध आहे हे नेमकं आजपर्यंत तुम्ही सर्वात मोठा मुतखडा किती तुम्ही या खळ्याचं पाणी करू शकले आहात, याचा काही अनुभव?
हां. 30-35 mm पर्यंत.
30-35 mm पर्यंत.
हो
नक्कीच आपल्या हाताला यश आहे याची खात्री तुम्हाला आलेलं आहे, म्हणूनच 10-15 हजार रुग्णांना तुम्ही बरे केलेले आहेत.
हो हो.
नेमकं आपल्याकडे येण्यासाठी येताना रुग्णांनी सोबत काय आणावे याबद्दल सविस्तर माहिती द्याल?
सविस्तर माहिती म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे सोनोग्राफीचा रिपोर्ट पाहिजे. रिपोर्ट पाहिल्यानंतर त्याच्यावर मग आम्ही इलाज करतो की बा हा मुतखडा कुठे आहे हे पाहतो आणि नंतर त्यांना मग औषध देतो.
नेमकं किती वेळा औषध घ्यावं लागतं की आपला मुतखडा बरा होईल?
ब्लॅडरमध्ये नळीमध्ये असला तर 3 पुड्यातच एका टाईमातच खतम होते आणि किडनी जर असला तर 2 टाईम घ्यायला लागते त्याला, 6 पुड्या घ्यायला लागतात.
नेमकी आपण आधीची सोनोग्राफी आणि नंतरची सोनोग्राफी यामध्ये शाश्वती 100% गॅरंटी घेत असता का?
हा हो. हे सोनोग्राफीमध्ये दाखवली हे सोनोग्राफी, त्याच्यानंतर तुम्ही 20 दिवसानं दुसरी सोनोग्राफी करा, तुम्ही एखाद्या डॉक्टर लावून तुम्ही तपासू शकता.
ज्याप्रमाणे आपण जुन्या काळात आजीचा बटवा हा गोष्ट आपण ऐकत होतो, त्याप्रमाणेच हा या जे वैद्य आहेत, महाराज आहेत, निस्वार्थी सेवा करणारे महाराज आहेत, यांच्यासाठी हा त्यांचा बटवा आपण पाहू शकत आहात. आणि यामध्ये सकाळी सकाळी यांच्याकडे आलेले बरेचसे रुग्ण असतात जे बाहेरगावून आलेले असतात. मित्रा, आपलं नाव?
प्रज्वल गणेश वासपूर, खामगाव.
आपण कुठून आलात? खामगावरून आलेला आहात. आणि याबद्दल तुम्हाला माहिती कुठून मिळाली?
काकांनी सांगितलं माझ्या.
हो, खामगावहून आला तरी पण गावातलेच आहेत, आम्ही गावातलेच आहे. खामगाव राहायला गेलेलो आहे.
बरेचसे म्हणजे लांबून लांबून पेशंट येतात, त्यांनी हा पत्ता दिल्यावर काही आजूबाजूच्या परिचयाचं यांना माहिती पडते. हे सुद्धा आलेले आहेत. आपण कुठून आलेला आहात?
पारस.
पारस, तालुका?
बाळापूर.
जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
नक्कीच नक्की. आपला मुतखडा किती एम एमचा आहे?
23 mm.
23 mm. ठीक आहे. नक्की तुम्ही आज औषध घेण्यासाठी आलेला आहे. यानंतर परत जी सोनोग्राफी करायची या वैद्यांनी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही आपला अनुभव घेणार आहात. माऊली, सोबत येताना काही कुठली वस्तू वगैरे आणायची असताना याबद्दल काही माहिती?
लेडीज जर असलं तर दूध आणावं लागते एक एक कपभर आणि जेंट्स असलं तर मग दही आणावं लागते.
बसा मामा.
नक्की. जवळपास किती दही दूध किती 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 रुपयाचं लागते?
काहीच नाही, 5-10 रुपयाचं.
बस, नक्की तेवढ्या औषधातच होऊन जाते, परत यायचं काम पडणार नाही.
हो हो हो. नाही.
नक्कीच आपल्या या निस्वार्थी सेवेला आपण अविरत कायम ठेवाल एवढीच अपेक्षा बाळगून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद. मुतखडा आणि त्याच्या अन्यथा मूळव्याध, खाज खरूज, गजकर्ण, आणि बाईच्या अंगावर पांढरे पाणी वाहणे, बाईची मासिक पाळी बंद जर झाली तर चालू करणे, हळीताप आणि कावीळ ही औषध फ्रीमध्ये मिळतात.